जाहिरात पाहिली आपण राम मंदिराची, त्याच्यात राम छोटे आहेत आणि मोदीजी मोठे आहेत, त्यांना धरून चाललेत हाताला घेऊन. रामाचा एवढा मोठा अपमान कोणी नाही केला. रामनवमीला मी पण सुंठवडा खातो, रामाची आरती, रामाचा पाळणा सगळं करतो, पण मला हिंदू म्हणून डीजेची गरज वाटत नाही असं मी म्हणालो. कारण आमचा हिंदू धर्म डीजेवर अवलंबून नाही, आवाजावर, गोंगाटावर अवलंबून नाही, एवढंच मी म्हणालो होतो हलदादा. मी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यापेक्षा चांगला हिंदू आहे, कारण मी वेद आणि उपनिषद वाचलेला हिंदू आहे. तुम्ही जर हिंदू असाल तर तुम्ही नथुरामाचे हिंदू आहात, आम्ही रामाचे हिंदू आहोत. RSSने एकदा तरी नथुराम गोडसेचा निसंदिग्ध निषेध केला का हे RSSने सांगावं. मला आजपर्यंत कळलेलं नाही, यांचं जे विमान असतं ते VIP त्या याला लावलेलं असतं आणि त्याच्यासमोर काहीच नसतं, विमानतळाची भिंत असते, ते हात कोणाला दाखवतात विमानात चढताना तेही मला अजून नाही कळलं. आज फक्त मोदीजीवर बोलायचं ठरवलंय, त्याचं कारण कालचा व्हिडिओ, डोकं उठवणारा व्हिडिओ, त्यात हेही सांगितलं की परत जाताना कोणी काय केलं तर जिम्मेदार. अरे तुम्ही कुठे जिम्मेदार, तुम्ही तर मारामारी करणार आहे, तुम्ही काय जिम्मेदारी घेणार कशाची?
विश्वंभर चौधरी सरांना विनंती करतो की आपण आपलं मत व्यक्त करावं. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात विश्वंभर सरांचं स्वागत करायचं.
10 जणांनी हल्ला केला, त्याला उत्तर देण्यासाठी जेवढे सगळे जमले त्यांना मी आपल्या भारतीय परंपरेप्रमाणे दंडवत घालून ही सभा सुरू करणार. हा दंडवत या समस्त लोकांना आहे ज्यांनी हे ठणकावून सांगितलं की विचार स्वातंत्र्य आम्ही मरू देणार नाही, त्यासाठी तुम्हाला हा दंडवत. आजच्या या सभेचे अध्यक्ष आदरणीय doctor DL Karad sir, comrade DL Karad sir, ज्येष्ठ पत्रकार आमचे मार्गदर्शक निखिल वागळे सर, माझे मित्र असीम कुमार आणि उत्पल माझ्यासोबत आलेले आहेत, समिता गोरे काँग्रेसच्या इकडे आलेले आहेत, जे माझ्या समोर त्या दिवशी उभे राहिले दत्ताभाऊ वायचळे, छातीचा कोट करून ते माझ्यासमोर उभे होते, मला ती आठवण आहे. दत्ता कॉम्रेड हरिभाऊ तांबे, विलासराव पाटील, शिवसेनेचे जयंत दिंडे, सुधाकरराव बडगुजर, शिवसेनेचे सर्व ओरिजिनल शिवसेनेचे सगळे शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे कोंडाजी मामा आव्हाड आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी ओरिजिनल, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि नेते कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडी, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, कम्युनिस्ट पक्षाचा फार मोठा वाटा आजच्या आयोजनात आहे, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी, रिपब्लिकन पक्ष या सर्वांचे नेते कार्यकर्ते, 35 संघटना, 36 संघटना, त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, कोणीही कोणाला ढाब्यावर न देता उपस्थित राहिलेले पत्रकार बंधू, सर्व समविचारी संघटना, राष्ट्रसेवा दल आणि उपस्थित सिन्नरकर निर्भय बंधू आणि भगिनी. सर्वप्रथम मी तुकाराम महाराजांची जयंती झाली त्यांचं स्मरण करतो, उमाजी नाईक यांचं स्मरण करतो, तानाजी मालुसरे यांचं स्मरण करतो. निखिल सर मला असं सांगितलं की तानाजी मालुसरे यांच्या नावाचा चौक सिन्नरमध्येच येतो, इतर कुठे फार ठिकाणी दिसत नाही. या सिन्नरमध्ये मागच्या 3 तारखेला, 3 डिसेंबरला माझ्यावर नव्हता, आपल्या सगळ्यांवर एक वैचारिक हल्ला करण्यात आला. त्यानंतर ही मंडळी उभी राहिली आणि त्यांनी मला सांगितलं की काही झालं तरी तिथे चहाचा, आम्ही शेवटी चहा घेत होतो, जाताना पोलीस पण सोडायला आले होते. चहा घेताना ठरलं की आता याला उत्तर देणारी सभा सिन्नरमध्ये होणार आणि आज ती तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने होती आहे. हल्ल्याचा मी पोलीसला त्रास दिला नाही, मी पोलीस कंप्लेंट केली नाही, कारण मला त्यात जायचं नव्हतं आपल्याला. पण मी त्या दिवशी देवेंद्र फडणवीसांना फोन केला होता आणि त्यांना सांगितलं होतं की राज्याचे गृहमंत्री म्हणून सांगतोय, भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून सांगत नाही, राज्याचे गृहमंत्री तुम्ही पण आमचे लोकसेवक आहात, आमचे लोकसेवक आहेत देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे नंतर आहेत, कारण देवेंद्र फडणवीसांचा उपमुख्यमंत्री म्हणून पगार आम्ही करतो, भारतीय जनता पक्षाचे लोक करत नाही. मी देवेंद्र फडणवीसांना फोन करून सांगितलं की तुमच्याकडून मला कोणत्याही कारवाईची अपेक्षा नाही, कारण करणारे तुमचेच आहेत, पण गृहमंत्री म्हणून याची नोंद घ्या की जे घडलं ते वाईट घडलेलं आहे आणि हा हल्ला तुमच्या तालुकाध्यक्षांनी केला याची नोंद करून घ्या. मला कॅमेरामन भाऊ बहिणींना मला विनंती करायची आहे की कृपा करून हा कॅमेरा लोकांवर फिरवा आणि देवेंद्र फडणवीसांना काय उत्तर दिलं सिन्नरनी ते दाखवा. की हे मी असं समजत नाही की कोणी तालुकाध्यक्ष वगैरे दिलेलं उत्तर आहे, हे देवेंद्र फडणवीस यांना सिन्नरने दिलेलं उत्तर आहे, याची देवेंद्र फडणवीसांनी नोंद घ्यावी. मला जर बरं वाटलं असतं, जर कदाचित दुसऱ्या दिवशी तालुकाध्यक्ष बदलला असता तरी मला बरं वाटलं असतं, पण भारतीय जनता पक्षांनी सत्तेतल्या मुजोरीच्या सगळ्या पायऱ्या ओलांडल्या आहेत आणि आमचे लोक मारहाण करतील, हल्ले करतील, तुमच्यावरचे माईस हिसकावून घेतील तरी त्यांच्या नखालाही धक्का लागणार नाही याची व्यवस्था देवेंद्र फडणवीसांनी केली. आजची सभा आहे, मी समजतो की हे देवेंद्र फडणवीसांना उत्तर आहे असं मी समजतो.
काय कारण होतं हल्ल्याचं? मी काय म्हणालो होतो? माझं भाषण कोणी ऐका. दत्ताभाऊंनी सांगितलं, या आयुष्यात माझा एक कोणीतरी त्या हल्लेखोरांनी एक दाखवून द्यावा व्हिडिओ ज्याच्यामध्ये मी हिंदू धर्माबद्दल आणि आमच्या देवतांबद्दल वाईट बोललो. एक व्हिडिओ दाखवून द्या, सार्वजनिक आयुष्यातून निवृत्त होईल मी. एक व्हिडिओ माझा दाखवून द्या. काय म्हणालो मी त्या दिवशी? मी त्या दिवशी जेव्हा म्हणालो की मी पण हिंदू आहे, मी चांगला हिंदू आहे, रामनवमीला मी पण रामाच्या मंदिरात जातो, रामनवमीला मी पण सुंठवडा खातो, रामाची आरती, रामाचा पाळणा सगळं करतो, पण मला हिंदू म्हणून डीजेची गरज वाटत नाही असं मी म्हणालो. कारण आमचा हिंदू धर्म डीजेवर अवलंबून नाही, आवाजावर, गोंगाटावर अवलंबून नाही. एवढंच मी म्हणालो तर हल्ला झाला. मी त्या हल्लेखोरांना सांगू इच्छितो, तुमचं नशीब चांगलं की मला त्या दिवशी सुचलं नाही. मला जर ते वेळेत सुचलं असतं आणि मी फक्त एवढं जरी म्हणालो असतो की चला सभा तर मी बंद करतो, भाषण मला करायचंच नाही तुमच्या समोर, पण आता एवढी सगळी माणसं जमली तर चला आपण रामरक्षा म्हणू, तर तुमच्यापैकी किती जणांना रामरक्षा आली असती मला माहिती नाही. असे तुम्ही रामभक्त, ज्यांना रामरक्षा येत नाही असे रामभक्त. हनुमान चालिसाचं ते एक त्या बाई करतात खासदार तिकडचा, हनुमान चालिसा, हनुमान चालिसा. महाराष्ट्रात आहे ना रामरक्षा आहे, भीमरूपी आमचे आहेत ना, कशासाठी पाहिजे आम्हाला? पण ते चालू आहे. मी हिंदू आहे, मी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यापेक्षा चांगला हिंदू आहे, कारण मी वेद आणि उपनिषद वाचलेला हिंदू आहे. मी अशा घरात जन्माला आलो, माझे वडील काँग्रेसचे आजन्म सदस्य होते. माझे वडील आंघोळीनंतर 18 अध्याय गीता मुखोद्गत दररोज म्हणायचे. भारतीय जनता पक्षाच्या लोकांना किती अध्याय गीता येते जरा विचारा एकदा, हे हिंदू आहेत म्हणे. आणि या देशात हिंदूंचा जो धर्मग्रंथ भगवद्गीता, त्याच्यावर भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या एकाने एक छोटी पुस्तिकाही काढली नाही. त्याच्यावर गांधीजींनी लिहिलं, विनोबांनी लिहिलं, त्याच्यावर सगळ्या सेक्युलर लोकांनी लिहिलं. तुम्ही सांगता आम्ही हिंदू? तुम्ही जर हिंदू असाल तर तुम्ही नथुरामाचे हिंदू आहात, आम्ही रामाचे हिंदू आहोत. मला त्यांना इथून ठणकावून सांगायचं आहे की हिंदू माझा धर्म आहे आणि मी त्या सतरंजीवर बसलेलो आहे. मला हिंदू नाही हिंदू नाही म्हणून उठवण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही किती वाईट हिंदू आहेत हेच मी रोज लोकांना सांगेन. तुम्ही किती वाईट हिंदू आहेत याचं दुसरं उदाहरण द्यायची गरज नाही. राम सत्यवचनी होते. तुमचा एक तरी नेता कधी खरं बोलतो का बघा आणि मग सांगा हिंदू आमचा. हे कोणाचे हिंदू आहेत? हे रामाचे हिंदू नाहीत, हे त्या नथुरामाचे हिंदू आहेत, जो एक वाईट हिंदू होता. नथुराम हा अत्यंत वाईट हिंदू होता. त्याचं कारण त्यांनी दुसऱ्या एका हिंदूला म्हणजे महात्मा गांधींना त्यांनी रामनाम घ्यायला ते जात होते प्रार्थनेला तेव्हा मारलं. गांधीजींच्या सभेत रामनाम घेतलं जायचं. अरे तू जर चांगला हिंदू असता तर निदान सभा संपल्यावर मारलं असतं की रामनाम घेऊन. हे असे हिंदू, हिंदू म्हणण्याला कलंक असलेली ही मंडळी आम्हाला हे हिंदू धर्म शिकवणार. विनोबांनी सांगितलं हिंदू म्हणजे हिंसेपासून दूर राहतो तो, यांना तर हिंसेशिवाय एकही दिवस जमत नाही.
जो सच्चा हिंदू, मरताना हे राम म्हणणारा हिंदू, त्याला तुम्ही प्रार्थनेच्या आधी मारलं. तुम्ही आम्हाला सांगता हिंदू काय असतो? आम्ही तुम्हाला शिकवतो हिंदू काय असतो, हिंदुत्व काय असतं, आम्ही शिकवू तुम्हाला. शिकण्याची तयारी असली तर सांगा, त्याचे क्लासेस लावू, सिन्नरमध्ये येऊन तुम्हाला शिकवू की हिंदू म्हणजे काय असतो, हिंदू म्हणजे नेमकं काय. दोन अबला, दोन महिला भगिनी आमच्या नग्न पळतायत मणिपूरमध्ये, त्यांच्या मागे हजारोचा जमाव बलात्कार करण्यासाठी धावतो आणि त्याच्याबद्दल न बोलणारे चांगले हिंदू असतात का? मागच्या निवडणुकीत छत्रपतींचा आशीर्वाद, अरे शिवाजी महाराजांनी मणिपूरमध्ये तुम्ही जे काय केलं ते पाहिल्यानंतर शिवाजी महाराजांनी कडेलोट केला असता तुमचा की माया बहिणींची आबरू कुठे घालवली तुम्ही असं म्हणाले असते. हे हिंदू, हे चांगले हिंदू म्हणतात स्वतः. गांधीजींची परवा पुण्यतिथी झाली. का मारलं गांधीजींना? खोटं नाटं, सतत खोटं. रामाचा एकही गुण यांच्यात न हे सत्यवचनी, न एक पत्नी, न एक बाणी, काहीच नाही. गांधीजींना का मारलं? 55 कोटीचे बळी असं सांगितलं जातं, ते झूट आहे, नौटंकी आहे. 55% मुद्दा, 55 कोटींचा मुद्दा येण्याच्या आधी सुद्धा 6-7 प्रयत्न तुम्ही गांधीजींना मारण्याचे केले, ते का केले होते हा मुद्दा आहे. नथुरामांनी काही आधी प्रयत्न केला नव्हता असं नाही. 55 कोटीच्या खोट्या कथा रचल्या. 55 कोटीची कथा इतकी खोटी आहे की खरं म्हणजे भारताची जेव्हा विभागणी झाली, फाळणी झाली, तेव्हा भारताच्या खात्यामध्ये 300 कोटीची रक्कम होती, ज्यातली 225 कोटी आपल्या भारताच्या वाट्याला आली, 75 कोटी पाकिस्तानच्या वाट्याला आली. त्यातले 20 कोटी देऊन झाले होते. आणि गांधीजी फक्त एवढंच म्हणत होते की आपण जो करार पाकिस्तानबरोबर केला हा एका स्वतंत्र देशाने दुसऱ्या एका देशाबरोबर केलेला पहिला आंतरराष्ट्रीय करार आहे आणि तो जर मोडला तर जगभरात आपली नाचक्की होईल की हा देश करार मोडतो आणि आपला जगातलं रेप्युटेशन संपेल. म्हणून गांधीजींनी सांगितलं की ते दिल जे तुम्ही कबूल केले ते देऊन टाका. त्याच्या बदले त्यांनी गांधीजींना मारलं. राष्ट्रपित्याची हत्या करणारी ही विचारधारा राष्ट्रवाद शिकवते आपल्याला. राष्ट्रपित्याची हत्या यांनी केली, त्याच्याभोवती अनेक खोटी लागली, ते बाकी सगळं जाऊ द्या. RSSनी एकदा तरी नथुराम गोडसेचा निसंदिग्ध निषेध केला का हे RSSनी सांगावं. RSSनी सांगावं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने, की त्यांनी गोडसेचा कधीतरी निषेध केलेला आहे का हे सांगावं. आणि RSSनी हेही सांगावं की त्यांनी कधीतरी मनुस्मृती जाळली का हेही RSSनी सांगावं. मग हिंदूंचं बोलावं. हिंदूंचे त्राता तर ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी मनुस्मृती जाळून 97% हिंदूंना इथल्या मुक्त केलं. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ती फक्त दलितांसाठी असा समज कृपया करून घेऊ नका. माझी आई, माझी बहीण, माझी बायको या सगळ्या पण शूद्र होत्या मनुस्मृतीप्रमाणे, त्यांना सुद्धा 97% भारताला जर कोणी माणसात आणलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज आम्ही जे बोलतोय ते त्यांनी दिलेल्या अधिकारावर बोलतोय आणि आम्ही हे बोलत राहू. रामाचं नाव घेऊ नका. राम ही खाजगी जायदाद झाली का भारतीय जनता पक्षाची?
राम ही खाजगी जायदाद आहे, तुम्ही चांगले हिंदू आहात का? मी उद्धव ठाकरेंचं अभिनंदन करतो, ते काळाराम मंदिरात होते त्या दिवशी. बाबासाहेबांनी जिथे मुक्तीचा लढा दिला, बाबासाहेबांनी राम सगळ्यांचा आहे जिथे सांगितलं तिथे उद्धव ठाकरे होते. बाकी कोणी मराठी भैये नादी लागून गुजरातच्या कुठे कुठे गेले मला माहिती नाही, पण इथे उद्धव ठाकरे उभे होते. तेव्हा हिंदू हे आहे हे तुम्ही सांगू नका. सांगायचं असेल तर हिंदू कोड बिलाची होळी तुम्ही का केली ते पण सांगा. हिंदू कोड बिल जे बाबासाहेबांनी आणलं होतं, ज्याच्यानुसार हिंदूंच्या आमच्या आया बहिणींना पण 50% जायदादीत हिस्सा मिळणार होता, ते हिंदू कोड बिल तुम्ही का जाळलं ते तुम्ही सांगा आणि मग तुम्ही हिंदुत्वाच्या बद्दल बोला. पण एकीकडे सुरू करायचं वेगळा धर्मवाद, धर्माची काहीतरी अफूची गोळी लोकांना द्यायची आणि सांगायचं की हे हिंदू विरोधी. कोण हिंदू विरोधी? राम मंदिराला इथे बसलेल्या काय जे 3000 लोक असतील, 2500 असतील, राम मंदिराला या देशातल्या एकाही माणसाचा विरोध नाही. रामाला या देशातल्या मुस्लिम बांधवांचा सुद्धा विरोध नाही. एकही कोणी म्हणलं नाही की राम मंदिर नसावं. मुस्लिम बांधवांनी कित्येक ठिकाणी स्वागत केलं राम मंदिराचं. विरोध जर असला तर आमचा देव तुमच्या राजकारणासाठी, घाणेरड्या राजकारणासाठी वापरण्याला आहे. विरोध जर असला तर मंदिराचा उपयोग शूद्र मतपेटीचं राजकारण, शूद्र तुमचं ते करण्यासाठी आहे. कारण 2014 तुम्ही खोटी आश्वासनं देऊन जिंकली, 2019ला तुम्ही खोटा राष्ट्रवाद पुलवामाचा, ज्याची चिरफाड सत्यपाल मलिकांनी तुमच्याच माणसांनी केली जे राज्यपाल होते. 2024ला तुम्हाला रामाशिवाय पर्याय नाही, कारण दाखवण्यासारखं एकही काम नाही. आणि एक हिंदू म्हणून मी म्हणतोय की आमच्या रामाचा उपयोग तुमच्या मतपेटीसाठी करायचा नाही, हे मी हिंदू म्हणून बोलतो. जाहिरात पाहिली आपण राम मंदिराची, त्याच्यात राम छोटे आहेत आणि मोदीजी मोठे आहेत, त्यांना धरून चाललेत हाताला घेऊन. रामाचा एवढा मोठा अपमान कोणी नाही केला. दुसऱ्या एका जाहिरातीत रामलल्ला आपले जो त्रिभुवनातला राम आहे, त्रिभुवन कीर्तीचा राम आहे, त्याला मोदीजी म्हणे घर देत आहेत. प्रभू रामचंद्र म्हणतायत की मोदीजी 22 पर्यंत सगळ्यांना तुम्ही घर दिलं, मला द्याल असं वाटतं. अरे यापेक्षा रामाचा मोठा अपमान कोणता आहे? जो त्रिभुवनाला सांभाळतो त्याचं घर मोदीजी त्यांना देणार. पण हा अपमान त्यांना दिसत नाही जे हल्ले करायला आले आणि आम्हाला सांगायला आले की रामावर बोलायचं नाही मोदीवर, त्यांना हे दिसत नाही, कारण ते त्यांचे गुलाम आहेत, ते त्यांचे मालक आहेत, मोदी शहा त्यांचे मालक आहेत, त्यांना हे दिसणार नाही. शंकराचार्य कुठे होते आमचे चारी? हिंदू धर्माचे प्रमुख आहेत शंकराचार्य चार, त्यांना तुम्ही प्रोटोकॉल दिलेला आहे, त्यांना लाल दिव्याची गाडी आहे, त्या अर्थी ते धर्माचे प्रमुख आहेत, ते कुठे होते? शंकराचार्य का नव्हते राम मंदिरच्या उद्घाटनाला? आणि त्याच्या पुढचा प्रश्न, पौष महिना हिंदूंसाठी वर्ज्य महिना आहे, कोणतंही शुभ कार्य होत नाही, निवडणुकीसाठी तुम्ही रामाला वेठीला धरला आणि पौष महिन्यात प्रतिष्ठापना केली. ही तुम्हाला रामनवमीला करता आली असती, रामनवमीचा उत्तम मुहूर्त होता, पण यांच्या निवडणुकीसाठी मताचं राजकारण अत्यंत गलिच्छ, मत मिळवण्याच्या राजकारणासाठी पौष महिन्यात ती प्राणप्रतिष्ठा केली. आणि सगळ्यात आक्षेपार्ह गोष्ट, ही संसदेच्या वेळेलाही घडली होती. दुर्दैवाने या देशात पत्रकारिता शिल्लक राहिली नाही म्हणून ती समोर आली नाही. इथे बसलेले पत्रकार मित्र चांगले आहेत, ते सगळे व्यवस्थित रिपोर्ट पाठवतात, पण त्यांचे मालक मॅनेज झालेले आहेत, त्यामुळे देशात बोबाटा झाला नाही. प्रभू रामचंद्रांनी जी उष्टी बोरं खाल्ली शबरी मातेची, त्या शबरी मातेची प्रतिनिधी आज आपल्या महान भारताच्या देशाच्या गौरवाची गोष्ट आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, त्यांना तुम्ही संसदेच्या कार्यक्रमातून बाहेर का ठेवलं? द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते रामाची प्रतिष्ठापना का झाली नाही? त्या आदिवासी आहेत म्हणून झाली नाही की त्या स्त्री आहेत म्हणून झाली नाही? कोणतं कारण होतं की त्या नव्हत्या? डॉक्टर मनमोहन सिंगांचा एक फोटो नंतर सोशल मीडियावर प्रकाशित झाला. त्याच्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग अक्षरधाम मंदिराचं उद्घाटन करतात दिल्लीच्या, त्यांच्या शेजारी लालकृष्ण अडवाणी उभे आहेत आणि त्यांच्या बाजूला राष्ट्रपती उभे आहेत त्या काळचे. या देशात सोमनाथचा जीर्णोद्धार राष्ट्रपतींच्या हस्ते झाला होता. मग आता राष्ट्रपती बाहेर का, राष्ट्रपतींना निमंत्रण का नाही? त्या आदिवासी आहेत म्हणून नाही की स्त्री म्हणून नाही, याचं तुम्ही देशाला स्पष्टीकरण द्या, मग तुमच्या रामभक्तीचं आम्ही बोलू. एकटेच येतात. त्या दिवशी आपण पाहिलं रामलल्ला किती सेकंद दाखवले मला माहित नाही मीडियाने. मोदीजी मात्र ते एकटे कुठे फिरतात मला अजून कळले नाही. आणि आम्ही मोदींवर बोलणार, ते आमचे लोकसेवक आहेत, तुम्ही काही म्हणा, त्यांनीच सांगितलं मी तुमचा सेवक आहे, आम्ही सेवकांवर बोलणार. जनता मालक आहे, मोदी शहा भाडेकरू आहेत, 5 वर्षासाठी भाड्याने घर दिलंय, जनतेला वाटलं तर भाडेकरूला हाकलून देत. आम्ही मोदींवर बोलणार. या देशाच्या पंतप्रधानांवर टीका करण्याचा सगळा हक्क आमचा राखू नये, कारण आमच्या मतावर ते पंतप्रधान होतात आणि म्हणून तो हक्क राखू नये. आणि आज मोदींवर जास्त बोलणार. जर आव्हान असेल की पंतप्रधानांवर बोलायचं नाही तर कान उघडून ऐका, आज सगळं मोदींवरच बोलणार, दुसऱ्या कोणावर काहीच बोलणार नाही. चला पुढे बोला. एकटे कुठे फिरतात माहित नाही, कॉरिडॉरमध्ये एकटेच असतात ते, सगळा माईक एकट्यावरच असतो. ते रामलल्ला काही सेकंद दाखवले की मोदीजी इकडून कुठे जातात मलाही माहित नाही, एकटे कुठे जातात मला माहित नाही, मला आजपर्यंत कळलेलं नाही. यांचं जे विमान असतं ते VIP त्या याला लावलेलं असतं आणि त्याच्यासमोर काहीच नसतं, विमानतळाची भिंत असते. ते हात कोणाला दाखवतात विमानात चढताना तेही मला अजून नाही कळलं, कोणाला हात दाखवतात. काय प्रचंड व्यक्तिवाद, सगळीकडे मीच, जिथे तिथे मीच. चांद्रयान उडालं, वर गेलं, शास्त्रज्ञांनी, इस्रोच्या लोकांची कमाल आपल्या शास्त्रज्ञांची. चांद्रयान उडाल्यानंतर चांद्रयानाचा जो प्रमुख होता इस्रोचा, त्याला मोदीजींनी फक्त 21 सेकंद आणि 32 शब्द बोलू दिलं, लगेच हे हजर तिथे. क्रिकेटचा सामना मीच, चांद्रयान उडालं मीच, देशात काही घडलं की तिथे मीच. अत्यंत घाणेरडा ओंगाळवाणा प्रकारचा व्यक्तिवाद हा मोदींनी या देशात आणला. अरे या देशात अशी माणसं होती सरदार पटेलांसारखी जी सर्वोच्च पदावर होती, पण त्यांचं ध्येय वेगळं होतं. मला सरदार पटेलांचा तो किस्सा सांगायचा आहे. इंग्रजांनी जेव्हा आपल्या सत्याग्रहींमध्ये फाटाफूट करण्याची एक नीती अवलंबली, द्या द्या, जेव्हा ती फाटाफुटीची नीती अवलंबली धन्यवाद. तेव्हा त्यांनी असं केलं की जातीभेद वाढवायचा म्हणून जातीनुसार इंग्रज काम द्यायला लागले जेलमधल्या आपल्या सत्याग्रहींना. आणि मग ते म्हणायला लागले की तू ब्राह्मण आहेस तर तू पोलिसांची मदत कर, तू दलित आहेस तर तू पायखाना साफ कर. आणि गांधीजींनी ठरवलं की हा क्रम वेगळा करायचा, उलटा करायचा. जो तथाकथित सवर्ण असतो सगळ्यात वरच्या जातीचा तथाकथित, त्याला सगळ्यात हलकं काम, तथाकथित हलकं काम द्यायला लागायचं. आणि म्हणून मग शौचालय साफ करण्याची जिम्मेदारी ही जो सत्याग्रही ब्राह्मण त्याच्याकडे देण्यात आली. त्याच्यावर सरदार पटेलांनी एक फार सुंदर पत्र लिहिलं जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधींना. सरदार म्हणतात की बापू, मैं जब जब भी जेल जाता हूं तो आपका ये बामण म्हणजे महादेव भाई देसाई ये भी मेरे साथ में आता है और इसलिए मुझे पैखाना साफ करने का अवसर नहीं मिलता. या देशातल्या सर्वोच्च माणसाची महत्वाकांक्षा मी साफसफाई करावी ही आहे. हा कोणता व्यक्तिवाद मोदीजींनी आणला की 40 G20ची परिषद झाली निखिल सर परवा. ते G20 म्हणजे दुसरं काय नाही, ते हळदी कुंकू आहे. आज तुमच्याकडे, उद्या आमच्याकडे, परवा त्यांच्याकडे, किंवा फार तर भिशी लावतात ना सगळे, एक आज याच्याकडे जातो उद्या, तेवढंच आहे, त्याच्यात काही महत्व नाही. किती उदो उदो जसं काही 20 देश आता मोदींच्या ताब्यात आले. तो मूर्ख त्यांचा IT sale. मला सांगायचंय काँग्रेस, राष्ट्रवादी, कराड सर, ही जर तुमची सत्ता महाराष्ट्रात येणार आहे आता कोणी थांबू शकत नाही. आजच्या सिन्नरच्या सभेने सांगितलं की यांची दक्षिणची सुरुवात ही जर झाली, सत्ता तुमची येईल त्या दिवशी पहिलं काम करा, यांची घाणेरडी IT sale पहिली बंद करा. तिथून हजारो लोकांचं चारित्र्य हनन होतं. तर सिद्धरामय्या यांचं मी अभिनंदन करतो, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचं, की त्यांनी आल्या आल्या पहिली सही अशी केली की यांच्या IT सेलवर धाड टाकली. हजारो फोटो, विकृत फोटो, बायकांबरोबरचे नेत्यांचे फोटो, खोटे फोटो जप्त केले आणि त्यांचा जो मुख्य होता अमित मालवीय त्याच्यावर सुद्धा FIR टाकली. राज्य सरकार हे करू शकतात, हे जरूर करा. पण हे खोटे सगळे प्रचार पसरवायचे की काहीतरी भयंकर झालंय आणि 20 देश आता मोदीजींच्या ताब्यात आले असा प्रचार करायचा, सत्य काही नाही त्याच्यात. साहेबांनी परवा स्वतःचे सेल्फी बूथ बनवले. 48 कोटी आपल्या लोकांचे खर्च झाले सेल्फी बूथ रेल्वे स्टेशनवर बनवण्यावर. इतका ओंगाळवाना, 5267 कोटी रुपये या जनतेच्या पैशाचे, घामाचे पैशाचे 5267 कोटी रुपये आजपर्यंत त्यांनी जाहिरातीत घालवले. ते केवळ स्वतःला स्वतः सगळीकडे दाखवणं. कुठून जातात, काय येतात, बस स्टँडवर गेले की मोदी, रेल्वे स्टेशनवर गेले की मोदी, विमानतळावर गेले की मोदी, कुठेही गेले की मोदी. मला तर वाटतं हा चेहरा पाहून पाहूनच लोक कंटाळून हा चेहरा नको म्हणून तरी मत बदलतील असं मला खात्रीने वाटायला लागलं.
महाराष्ट्राची जी मूळ धारा आहे ती बदलण्याचे सतत प्रयत्न चालू आहेत, हा मुद्दा लक्षात घ्या. गेले काही दिवस भारतीय जनता पक्षाचे नेते उत्तरेतून बाबा आणि बुवांना बोलवत आहेत निरनिराळे. आज जे घडलं, गणपत गायकवाड या आमदारांनी जो गोळीबार केला, हे उत्तर प्रदेशचं राजकारण, हे महाराष्ट्राचं नाही. ते फडणवीस आता महाराष्ट्रात पण रुजू पाहत आहेत. उत्तरेचे बाबा वेगवेगळे येतात. आमच्याकडे कमी आहेत का वारकरी संप्रदायाचे? आमच्याकडे वारकरी संप्रदायाचे एकाच एक कीर्तनकार आहे. मी स्वतः वारकरी परंपरेतून येतो, मला माहिती आहे काय कीर्तन आहे. पण त्यांना बोलवायचं नाही, उत्तरेचे बाबा बुवा बोलवायचे. त्याचं कारण की हिंदी पट्ट्याचं जे राजकारण, उत्तर प्रदेशच्या लोकांवर माझा कोणताही आकस नाही, ती आमची भूमी आहे. पंडित नेहरूंची, राजेंद्र प्रसाद, पंडित गोविंद वल्लभ पंत यांची भूमी, ती आमचीच भूमी आहे. पण तिथं जे राजकारण भारतीय जनता पक्षाने रुजवलं की कोणी कोणाला कधी गोळी घालू शकतो, कोणी कोणावर कधी बुलडोजर चालू शकतो, दुर्दैवाने शिंदे आणि फडणवीस आणि पवार महाराष्ट्रात हेच करू पाहत आहेत. आणि आत्ताचा महाराष्ट्र धर्म हे सांगतो की यांना आपल्याला थांबवायला पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राची संस्कृती हे नष्ट करून टाकतील. अनेक प्रकारे महाराष्ट्राच्या संस्कृतीवर अतिक्रमण होत आहे, आक्रमण होत आहे. अरे आम्हाला बागेश्वर धाम बाबा नको, इथे ज्ञानेश्वर महाराज ते तुकाराम महाराज हा आमचा धर्म आहे. आमचा भगवा तो आहे. मी तर कधी भगवीकरण हाही शब्द वापरत नाही, संघीकरण म्हणलं पाहिजे, भगवीकरण नाही म्हणलं पाहिजे, कारण भगवा आमचा आहे. तो शिवाजी महाराजांचा पण आहे, तो ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकाराम महाराजांपर्यंत वारकरी परंपरेतला आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, आमचे तुकाराम महाराज तो आमचा धर्म आहे. भेदाभेद न करणारा आमचा धर्म. वारकरी संप्रदाय कदाचित भारतातला एकच संप्रदाय जिथे महाराष्ट्रातल्या सगळ्या जातीचे संत आहेत, पण जैतुनबी नावाची मुस्लिम स्त्री सुद्धा आमची संत आहे, तो आमचा वारकरी संप्रदाय. आणि त्याच्यावर हल्ले करण्यासाठी हे येत आहेत कोणी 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 उत्तरेतून. मोठमोठे संत महंत जे जमले होते अयोध्येत, मला आश्चर्य वाटलं, किशोरजी व्यास यांच्यासारखा विद्वान माणूस, तो माणूस मोदीजींचीच तारीफ करतोय, रामाबद्दल काहीच बोलत नाही. मला आश्चर्य वाटलं. जिथे तिथे फक्त मी तर म्हणालो की जरा एकदा मंदिरात बघून घ्या, मूर्ती त्यांच्या ठेवली का यांचा फोटो लावला एकदा बघा, यांचा काय भरोसा नाही. यांची जी प्रसिद्धीची हाव आहे ती संपतच नाही, संपतच नाही. महाराष्ट्राचा जो राम आहे तो जो खेड्यापाड्यातला आमचा बांधव, खेड्यापाड्यात भेटल्यावर आम्ही अरे तुम्ही आता आला, काल आला, 1925ला, 100 वर्ष पण पूर्ण नाही तुमच्या संघटनेला, त्याच्या हजारो शेकडो वर्ष आधीपासून इथं मराठी माणूस एकमेकाला भेटला की राम रामच म्हणतो. तुमचा जय श्रीरामचं कोणाला कौतुक सांगता? इथे आम्ही राम राम लहानपणापासून म्हणतो, आम्ही त्यात वाढलो. सहज भाव आहे आमचा धर्म, धर्म हा आमचा सहज भाव आहे. माझ्या गावात 20-25 लोक आहेत जे सकाळी आंघोळ करतात आणि सगळ्या देवांना पाणी घालतात. अरे ते खरे हिंदू आहेत, त्यांना प्रचाराची गरज नाही. सकाळी उठता तरी का लवकर ते सांगा. कोण भाजपचा नेता किती वाजता उठतो एकदा डिक्लेअर तरी करा. कोणाचे काय व्हिडिओ येतात आणि रामाचे भक्त हे काय काय व्हिडिओ आले कोणाचे, हे रामाचे भक्त, एकवचनी सत्यवानी एक पत्नी राम त्याचे हे भक्त.
आम्हाला तुमचा हिंदी पट्ट्यातला हिंदू नको, आम्हाला आमच्या महाराष्ट्रातला तुकोबा रायांचा, ज्ञानोबा माऊलीचा हिंदू पाहिजे. आणि म्हणून हा महाराष्ट्र धर्म आहे. आता महाराष्ट्रच यांना रोखू शकतो, कारण बाकी सगळ्या प्रदेशांनी हात टेकलेले आहेत, परंतु महाराष्ट्र शिवरायांचा महाराष्ट्र आहे. हा शिवरायांचा महाराष्ट्रच हा बदल घडू शकतो. महाराष्ट्रातल्या 48 जागा, आता मी सगळ्यांना म्हणत होतो गाडीत की आपण फक्त 48 हा आकडा फेसबुकवर आपल्या डीपीला लावायला पाहिजे की आता आम्ही 48 जागांवर तुम्हाला हरवून दाखवू. आणि मी तुम्हाला सांगतो, जर महाराष्ट्राने चमत्कार घडवला तर हे सरकार जाणार. पण सतत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम अमका तमका करायचं आणि लोकांना वास्तवापासून दूर न्यायचं. आज फक्त मोदीजीवर बोलायचं ठरवलंय, त्याचं कारण कालचा व्हिडिओ, डोकं उठवणारा व्हिडिओ, त्यात हेही सांगितलं की परत जाताना कोणी काय केलं तर अरे तुम्ही कुठे जिम्मेदार, तुम्ही तर मारामारी करणार आहे, तुम्ही काय जिम्मेदारी घेणार कशाची? तेही सांगतो आणि आजच्या सभेत सांगतोय, वागळे सर पण बोलणार आहेत. जर आम्हाला धक्का लागला जाताना येताना काही, त्यांनी सांगितलं की हिंदुत्ववादी संघटना काही करू शकतात, तर ती जिम्मेदारी सर्वश्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांची आहे. आणि तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात, तुम्ही आमचे उपमुख्यमंत्री म्हणून तिथे आहात, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे संघ परिवाराचे अभाविपचे मुख्यमंत्री म्हणून तिथे नाही. आणि धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही, आम्ही परत परत येऊन पुन्हा बोलत राहू. मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणलं मी निखिल सरांना की आम्ही पुन्हा येऊ आणि आम्ही पुन्हा तुमच्यावर बोलू, तेव्हा ही धाकदपटशा करू नका.